भारत बौद्धमय आहे का? हा प्रश्न फक्त धर्माचा नाही, तर भारताच्या आत्म्याचा आहे. भारताला आपण आज जसं पाहतो, मंदिरे, पूजा विधी आणि हजारो परंपरा याचं, तसा भारत नेहमीच होता असे आपण समजतो. पण इतिहास सांगतो की भारत कधी ज्ञानभूमी होता, जिथे देवापेक्षा प्रश्न महत्त्वाचे होते, अंधश्रद्धेपेक्षा तर्क महत्त्वाचा होता आणि शरणागतीपेक्षा स्वातंत्र्य महत्त्वाचं होतं. बौद्ध विचार हा धर्म नव्हता, तो होता जीवन जगण्याची पद्धत. स्वतः विचार कर, स्वतः निर्णय घे, काही अंधपणे स्वीकारू नको. सम्राट अशोक हा जगातील एकमेव राजा होता ज्याने युद्ध जिंकल्यानंतर हत्यार खाली ठेवले. त्याने सत्ता नाही, मानवता निवडली. त्या युगात भारत बौद्धमय होता. बौद्ध भिक्षू संपूर्ण आशियात ज्ञान पसरवत होते. चीन, जपान, तिबेट, श्रीलंका, थायलंड यामध्ये भारताची पहिचान होती शांतीची, करुणेची आणि विचारांची. नालंदा विद्यापीठ हे जगातील पहिले असे युनिव्हर्सिटी होते जिथे हजारो विद्यार्थी राहत आणि शिकत. तिथे वेदशास्त्र, गणित, तत्त्वज्ञान, प्रशासन, इतिहास, साहित्य याचे अध्ययन होत होते. आणि या सर्वाचे तत्व होते बुद्धाचा मार्ग, सत्याचा शोध. पण समय बदलला, आक्रमण झाली, नालंदा पेटली, भिक्षू मारले, विचारांच्या जागी विधी आले, तर्कांच्या जागी अंधश्रद्धा आली आणि भारत आपला बौद्ध विसरू लागला. शतकानुशतके शांत राहिलेला तो आवाज पुन्हा जागृत झाला 14 ऑक्टोबर 1956 रोजी, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब ambedkar म्हणाले, मी धर्म बदलतोय, देवासाठी नाही, मानवतेसाठी. बाबासाहेबांनी पाहिले की बुद्ध हा भूतकाळ नाही, तर भविष्याचा मार्ग आहे. म्हणून प्रश्न असा नाही की भारत बौद्धमय आहे का, प्रश्न असा आहे, भारत पुन्हा बुद्धमय होऊ शकतो का? याचं उत्तर एका देवात नाही, एका मंदिरात नाही, तर एका विचारात आहे, आपल्या निवडीत आहे, आपल्या जागृतीत आहे. बुद्ध म्हणजे जागृती आणि जागृत होणारा भारत खरोखर पुन्हा बौद्धमय होऊ शकतो का? कमेंटमध्ये सांगा. जय भीम, जय संविधान.